आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने शुक्रवारी फुलंब्री येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने आढावा बैठक आणि कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार कल्याण काळे यांची प्रमुख उपस्थिती होती.
काँग्रेस पक्षाने महाविकास आघाडीच्या माध्यमातून येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रत्येक निवडणुकीला सामोरे जायचे आहे. अशावेळी महाविकास आघाडीत इतर पक्षांनी सहकार्य केले तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवणार आहे. जर काही ठिकाणी आघाडी झाली नाही तर अशावेळी स्वबळावर निवडणूक लढवण्यासाठी तयार राहण्याचा सल्ला यावेळी देण्यात आला आहे. आपल्याला कशा निवडणुका लढवायच्या हे आपण स्वतः ठरवावं असं सांगण्यात आलंय. भाजप सरकार जातीपातीचे राजकारण करत असून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असून अशा भाजपाला येणाऱ्या निवडणुकीत दूर करण्याचं काम करा असा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय. यावेळी खासदार डॉक्टर कल्याण काळे आणि प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आपल्या भाषणात राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्यावर देखील टीका केली आहे. त्यांनी आपल्या पदाची गरिमा सांभाळावी. ते आपल्या सर्वांसाठी ज्येष्ठ आहेत, मात्र ते राजस्थानचे राज्यपाल असून त्यांनी आता इथल्या राजकारणात हस्तक्षेप करू नये असा टोला यावेळी लगावलाय. काँग्रेस पक्षाचे जिल्हा प्रभारी तुकाराम रेंगे, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष किरण डोणगावकर, संजय राख, विलास अवतडे, कमाल फारुकी, रवींद्र काळे, जगन्नाथ काळे, संदीप बोरसे, मनोज शेजूळ, संतोष मेटे, वरुण पाथरीकर, प्रशांत नागरे, ज्ञानेश्वर जाधव, इद्रिस पटेल, बाबुराव डकले, सारंगधार जाधव, संतोष जाधव, कैलास जाधव यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.